आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोत्रा येथे शालेय समिती पुनर्गठन अति उत्सवामध्ये संपन्न. सतीश रामलेख शिंगाडे यांची शालेय व्यवस्थापन समितीमध्ये अध्यक्षपदासाठी निवड. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळामधील सर्व विद्यार्थी यांचे पालकवर्ग उपस्थित होते. सर्व आनंदाच्या वातावरणामध्ये शालेय समिती पुनर्गठन अतिउत्साहामध्ये संपन्न झाले. या शालेय व्यवस्थापन समिती पुनर्गठनमध्ये 6 महिला व 4 पुरुष अशी निवड करण्यात आली आहे. या निवडीमध्ये मयुरी लक्ष्मण शिंदे यांची सदस्यपदी निवड झाली आहे. सतीश रामलिंग शिंगाडे यांची शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रुपाली विठ्ठल सुरवसे याची शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पार्वती दत्तात्रय कोकाटे यांची शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. साधना रणजित कोळी यांची सदस्यपदी निवड झाली आहे. शशिकांत पोपट गोफणे यांचे शालेय व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. राहुल बळीराम कोकाटे यांचे सदस्य म्हणून शालेय समितीमध्ये निवड करण्यात आली आहे. धनश्री धनंजय गोफणे यांची शालेय समितीमध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. नामदेव अनिल सुरवसे यांचे शालेय व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. उषा विक्रम झिरपे यांची बालतज्ज्ञ म्हणून शालेय समितीमध्ये निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील सर्व शिक्षक, शिक्षिका व गावातील सर्व ग्रामस्थ महिला उपस्थित होते.
शिंगाडे हे पण सदस्य झाले आणि ते अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आहे. त्यानंतर रुपाली विठ्ठल सुरवसे या उपाध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. त्यानंतर पार्वती दत्तात्रय कोकाटे यांना पण उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. साधना रणजित कोळी सदस्य आहेत. शशिकांत गोपणे हे पण सदस्य आहेत. राहुल कोकाटे सदस्य आहेत. धनश्री धनंजय गोपणे या पण सदस्यपदी आहेत. नामदेव अनिल सुरवसे हे पण सदस्य आहेत आणि उषाताई झिरपे या पण यांना बालतज्ञ म्हणून आपण घेतलेले आहेत का उषा? हा, बालकांचं तुम्हाला जास्त माहिती आहे म्हणून या ठिकाणी बालतज्ञ म्हणून घेतलेलं आहे. आम्हाला तुमचं सहकार्य मिळेल अशा पद्धतीनं.
वतीने पुनश्च एकदा मी स्वागत करतो आणि यापुढे ही जी बॉडी आहे हे पुढील 2 वर्ष कालावधीसाठी निश्चित झालेले आहे. त्यांनी जास्तीत जास्त वेळ शाळेच्या विकासासाठी द्यावा. सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन. आजच्या निवडीच्या प्रसंगी सर्व उपस्थित ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल शाळेच्या वतीने सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.